मी रोहिणी मारुती गोगावले. मी आता चार महिने झाले सरपंच झालेली. हा सगळा प्र प्रदूषणाचा भाग दिसतोय, जे खराब कचरा आहे टाकलेला, जे कुठून कुठून येतोय, कंपनीचाही येतोय आणि तो ख घातक आहे शरीरासाठी. त्यासाठी मी हे आता त्याच्यावरती कारवाई क हे करते. त्यासाठी मी पत्रकारांनाही सांगितले, एन एच आयलाही फो कळवले, आरोग्य विभागालाही कळवले आहे आणि त्याच्यावरती जर कठोर कारवाई झाली नाही तर त्याच्यावर आम्ही पुढे गावकरी सगळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सगळे आम्ही त्याच्यावरती कठोरात करू उपोषण करू.
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज शिंदेवाडी गावामध्ये पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. याचं कारण असं की या शिंदेवाडीमध्ये ते पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार मानलं जातं की शिंदेवाडी गाव, आणि ह्या साम्राज्यामध्ये काही शहराभागून शहरातला काही भाग असेल, काही ग्रामीण भाग असेल, तर सगळ्या भागातील कचरा या ठिकाणी टाकत आहेत. मुळात ही जागा राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर यांची जागा संपादित केलेली साडे साडेआठ एकर आहे आणि त्याच्यामध्ये गेले पाच दहा वर्ष झालं ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे किंवा इथं ग्रामपंचायतीला छोटी जागा देऊन इथं कचरा डेपोचा आपला छोटा गावासाठी प्रकल्प करायचा, पण ते न होता बाहेरची लोक इथं आणून कचरा टाकतात. याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष झाले की इथं आता ग्रामपंचायतमध्ये आता चार सरपंच झाले, आता महिला सरपंच झाले, त्यांनी तो आता पवित्रा घेतलेला आहे, म्हणजे त्यांचं मी स्वागतच करतो. हे गेले चार पाच वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, हे झालं नाही. मग त्यात काय होतं की तुम्ही इथं स्थानिक, आता तिथं एक टपरी आहे, तिथे एक महिला असती, तिने काल गाडी एक ग्रामपंचायतीला पकडून दिली आणि त्या ठिकाणी सरपंचांनी त्या गाडीवर कारवाई केली आणि तीन हजार रुपये दंड त्या ठिकाणी ठोठावलेला आहे. आणि मुळात या ठिकाणी जी घाण येते सगळी, म्हणजे केमिकल असेल, ऑइल असेल, मेडिसिन, ह्या एवढ्या घातक वस्तू या ठिकाणी येऊन पडतात आणि हा कचरा कोणीतरी येतो आणि पेटून जातो आणि याचं बाष्पीभवन होतं आणि त्याच्यामुळे परिसरामध्ये सर्व लोकांना त्रास होतो. कालच आम्ही आता आपण जरी आता इतक्या वेळ थांबलेलो आहे तरी आपण आता जरी एक अर्ध्या तासाने आपल्याला तो त्रास जाणवणार आहे किंवा इथं आल्यानंतर काय परिस्थिती होती, कारण वस्तू येते, कारण येणारी जी पिढी आहे आपली भविष्यातली ही यांना घातकच आहे. कारण आत्ता परिस्थिती अशी आहे की इथं पाऊस पडला की इथून जे पाणी जातं ते अगदी निरा नदीला पाणी जातं खाली अख्खं, मग इथलं पाणी म्हणजे ह्या सगळं इथलं पाणी जे काय राडारोडा आहे हा मुरून पाण्याचा सगळा पाण्याचा प्रवाह खाली जातो, त्यामुळं बोरवेल असेल, विहिरी असतील, छोटे छोटे डॅम आहेत, मग ह्याच्यात ते पाणी निघतंय. आता जर वस्तुस्थिती बघितली गावात ते एकाही विहिरीचं पाणी स्वच्छ नाही, एकाही बोरवेलचं पाणी स्वच्छ नाही. प्रशासन हे झोपलंय का? प्रशासनाला ग्रामपंचायत मार्फत किंवा स्थानिक ग्रामस्थांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, तरी सुद्धा प्रशासनाचं लक्ष नाहीये. मला प्रशासनाला तहसीलदार असेल, प्रांत साहेब असतील, सर्कल तलाठी यांना आव्हान करायची की या ठिकाणी तुमची जी संपादित जागा राष्ट्रीय महामार्गाची ही पहिली तुम्ही ऍक्विजिशन करून घ्या, म्हणजे इथं कचरा कोण टाकणार नाही. तुम्ही तुमच्या जागेचं कंपाऊंड करून घेतलं पाहिजे. कंपाऊंड करून घेतल्यानंतर इथं कुणी तसं येणार नाही. मग ह्याच्यामुळे काय होतंय, शासन बी दुर्लक्ष करते आणि हा नबाम सर्व ग्रामस्थांना याचा त्रास आहे. तर मला पत्रकारांना एक विनंती आहे की ही जी आपण वस्तू आहे ती तुम्ही स्वतः पाहिलेली, ही सुद्धा त्याच्यामध्ये वस्तुस्थिती मांडणं गरजेचं आहे. एवढं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत शिंदे, शिंदेवाडीतील एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर हे उभा आहेत आणि मी प्रथमतः आपल्या चॅनलचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या जनतेचा दाबलेला आवाज आपण या रूपाने सर्व समाजापुढे एक पत्रकार म्हणून या ठिकाणी आणतात, त्यामुळं आमच्या गावच्या वतीने तुमचं मनापासून या ठिकाणी तुमचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
सांगितलं की येण्याच्या ताब्यात जागा आहे ती करीना काय.
सांगायचं तात्पर्य एकच की आमच्या ताईंनी गेल्या सतरा तारखेला या ठिकाणी गावामध्ये ग्रामसभा घेतली होती. अशी ग्रामसभा यापूर्वी कधी झालेली नाही. दहा वर्षामध्ये पहिल्यांदा अशी ग्रामसभा सक्सेस झाली. त्याच्यानंतर जे गाव झोपलेलं होतं ते तडकेने जागा झालं आणि त्या तडकेला जागा झालेलं तर कळलं काल या ठिकाणी माऊली असतील, मारुती गोगावले असतील आणि मयूर असतील, ज्ञाना ज्ञानेश्वर शिंदे असतील, सर्व या ठिकाणी ग्रामस्थ आली आणि कालची ही खर्ची वस्तुस्थिती पाहिली आणि खरंच या गावामध्ये ही अतिशय दुर्गंधी जी पसरलेली आहे याला जबाबदार कोण नेमकं, हे स्थानिक प्रशासन का या प्रशासनावरती कोण, याच्यावरती कोण अंकुश ठेवतोय त्याच्यावरती ह्याच्यावरती लक्ष आपल्याला द्यायला पाहिजे. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी जो काय जो हा जो इल्लीगल बेकायदेशीर प्रकार चाललेला आहे, आमच्या आमचे कार्यकर्ते एक आमचे मित्र सनी वसावी यांनी वेळ वेळोवेळी या ठिकाणी पत्र पत्रव्यवहार केलेले आहेत. त्यामुळे पर्यावरणाच्या नोटीस देऊन सुद्धा या ठिकाणी माननीय तहसीलदार असतील आणि माननीय प्रांत असतील, माननीय मंडलाधिकारी असतील, माननीय तलाठी असतील, माननीय ग्रामसेवक असेल आमच्या गावातला, कुठल्याही प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अहवालाला उत्तर दिलेलं नाही, काय नाही. ते माझ्या दृष्टीने या ग्रामस्थांच्या दृष्टीने दोषी आहेच, त्यांची बी सखोल चौकशी झाली पाहिजे असं मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी ठणकावून सांगतोय. आणि दुसरं सांगायचं तात्पर्य एकच आहे की हे जे तो साडेआठ एकर आहे, एकशे बारा गटनंतरचा जो खाली जो झालेला आहे, जो हा मूळ शेतकऱ्यांचा आहे, मूळ शिंदेवाडीचा आहे. या ठिकाणी साडेआठ एकर क्षेत्र जमिनीचं शेतकऱ्यांचं संपादित केल्यानंतर या ठिकाणी काही लोकांनी काही लोकांनी डोंगरामध्ये खरेदी दाखवल्यात आणि या ठिकाणी ते बेकायदेशीररित्या एन एच आयला धरून या ठिकाणी प्लॉटिंग पाडलेले आहेत, त्या ठिकाणी गोडाऊन बांधलेले आहेत. माझं शासनाला आणि विशेषतः माननीय कलेक्टर साहेब पुणे यांना विनंती आहे की हे जर जागा संपादित केली असेल, ज्या कारणासाठी तुम्ही संपादित केलेली आहे त्या कारणासाठीच वापरण्याची गरज आहे, अन्यथा आमचे ग्रामस्थांना आमची जागा ग्रामपंचायतीला स्वाधीन करावी आणि त्या ग्राम त्या ग्रामपंचायत दिल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामपंचायतला जे लागणारे काय दवाखाने असतील, क्रीडांगण असतील, इतर काही ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी जिम असतील, गार्डन असेल, त्यासाठी करण्यासाठी आम्हाला द्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला परत लागेल त्यावेळेस पुन्हा आमची ग्राम ग्रामपंचायत असेल, ग्रामस्थ असेल, ते तुम्हाला द्यायला तत्पर आहेत. मी अशी shindewadi ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो. त्याचबरोबर हे जे काही जे पुण्यामधून येणारा जो आता केमिकल मिश्रित बघतोय, रंगाच्या हे असतील किंवा मेडिसिन असतील, कलर असतील, हे असतील, असे अनेक प्रकारचे घातक पदार्थ या ठिकाणी या येथे येऊन आणून टाकण्याचा प्रकार वाढलेला आहे. आताच मगाशी आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक आणि माजी सरपंच माऊली शिंदे यांनी सांगितलं की या ठिकाणी त्यांना कळलं की बाबा ह्या गावामध्ये कोणतरी कार्यकर्ते काय करतात, पाच हजार रुपये केमिकलच्या गाडीचं घेत आहेत आणि पण पाचशे रुपये रॅपिडच्या गाडीचं घेतात. हे काही शोकांतिक आहे, या गावासाठी भरपूर शोकांतिक आहे. असे कोण लोक असेल का असेल त्यांची बी कारवाई करायला पाहिजेत. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस या साहेबांना विनंती की आमचं गाव छोटंसं आहे, पण निसर्गाच्या सौंदर्यामध्ये अतिशय फुललेल्या गावाला या ठिकाणी दृष्ट लागलेली आहे कुणाच तरी, तो त्वरित आपण या ठिकाणी आदेश द्यावा प्रशासनाला, योग्य ती कारवाई करावी, योग्य ती कारवाई करून संबंधितांवरती गुन्हा दाखल करावा असं मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो.
नमस्कार पत्रकार मित्रांनो, तुम्ही आज आमच्या मागणीची दखल घेऊन इथे आलेला आहात, त्याबद्दल तुमचं प्रथम अभिनंदन. आज आम्ही काल आम्ही एक गाडी पकडली, त्यावर दंड केला तीन हजार रुपये. तर प्रशासनाला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, एन एच फोरला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तहसीलदार असतील, प्रांत असतील यांनाही पत्रव्यवहार केला आहे, ह्याची कोणी दखल घेतली नाही. ज्या ठिकाणी पैशाची गोष्ट येते त्यावेळेस तहसीलदार असतील, प्रांत असतील ते आवर्जून येतात, पण अशा ठिकाणी त्यांना काही एक रुपये मिळणार आहे, त्यामुळे ते काही कोण येत नाहीयेत. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही इथे या. ही जी शासकीय जागा आहे ती साडेबारा एकर आहे, त्याचं तुम्ही कंपाऊंड करून घेण्यात यावं आणि जर तुम्हाला त्यातून काय करता येत नसेल तर आमच्या ग्रामपंचायतला हँडओव्हर करा, तर तिथं आम्ही एखादी जिम किंवा मुलांसाठी खूप मोठं ग्राउंड करू शकतो. किंवा माऊली शिंदे जशी म्हटले की बाबा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, जसं ससूनचं हॉस्पिटल आहे तसं एखादं आम्ही मोठं
उपकेंद्र.
उपकेंद्र आम्ही इथं स्थापन करू शकतो, एवढीच आमची विनंती आहे.